हाय, तर आता मी निघाले आहे शेताला. वडील सकाळी गेले आहेत लवकर सात साडेसात वाजता, तर त्यांचं जेवण घेऊन आता मी निघालेले आहे, कारण पुन्हा लग्न आहे आम्हाला, त्यामुळे म्हटलं चला जेवण देऊन येते आईला म्हटलं, कारण घरापासून शेत खूप लांब आहे, तर गाडीतूनच आता आम्ही निघालेलो आहे. त्यामुळे तुम्हाला थोडंसं शेत पण दाखवेन, कोणती पिके आहेत आता सध्या शेतामध्ये. आणि चुलीवर स्वयंपाक केला आणि मग आता निघालेलो आहे. <laughs> तर तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवेन, कारण छान म्हणजे आता ऊस आहे, हरभरा आहे, नंतर गहू आहे, तर ही पिकं शेतात आता सध्या आहेत. आणि इकडे सिंगल फेज लाईट नंतर काय असं आहेत बरेच हे, त्यामुळे सकाळी ते फुल लाईट असते ते आली, त्यामुळे वडील सकाळी लवकर गेलेले आहेत मळ्यात. आणि मग आता त्यांचं ते लाईट तीन वाजेपर्यंत असते काहीतरी, त्यामुळे मग पिकांना पाणी द्यायचं काम चालू आहे वडिलांचं. मग आता म्हटलं जेवण घेऊन आईला म्हटलं मी चालत कधी आई येणार.
अरे वरतून.
तर दुसरी गोष्ट, आता ज्या लग्नाला आम्ही निघालेलो आहे त्याचं वराड आलेलं दिसत आहे बघा. <laughs> हे वराड आहे <laughs> घे. तर ही वराड निघालेला आहे, जवळचीच आमच्या नवरी जवळच गाव आहे, तिथली नवरी आहे झाशी पळशी. <laughs> तर एक झाशी पळशी पासून चार पाच किलोमीटर झाशी आहे, तर तिथून नवरी आहे. तर आत्ताशी नवरी निघालेली आहे. हळदीचा नंतर साखरपुड्याचं हे दोन्ही कार्यक्रम आहेत. तर थंडीमुळे थोडं लवकर कार्यक्रम होता, पण थंडीमुळे लेट सुरू होणार आहे. त्यामुळे आता म्हटलं चला मी जेवण आईला म्हटलं पटकन देऊन येते. आता गाडी पण पूर्ण शेतापर्यंत जात नाही, जिथपर्यंत गाडी जाते तिथपर्यंत जाणार आहे. नंतर मग आम्ही पायी चालत जाणार आहे थोडंसं, कारण गाडी पूर्ण जाईल असं वाटत नाही जाग्यावर. तर जिथेपर्यंत जाते तिथेपर्यंत जातो आम्ही. तर इकडून बघा आता हे जुगाड कसं हे असं पुढून कोण आलं बघा किती गाडीवर आणलेलं आहे. तर उतरून शक्यतो चालत जावं लागणार आहे. गाडी जाणार नाही ना पुढे? गाडी जाईल का?
हॅलो.
जाईल का? <laughs> व्हिडिओ मध्ये घेते तुला. कुठेपर्यंत जाईल गाडी तरी? सा जाईल का तरी? नक्की ना? हो बर बर बर, चालते चालते. मामांना जेवण घेऊन चालली हो. हा, तर गाडी जाती बहुतेक, कारण आई म्हटली होती नाही जायचंय, पण जाती गाडी. तर <laughs> तर मी आलेले आहे शेतात. आता गाडी घेऊन आम्ही आलेलो आहे. तर इथंच थांबूया भैया, इथे इथून पुढे गाडी जाणार नाही, कारण रस्ता अरुंद आहे, नाही जाणार.
जाते. जाणार.
अरे खूप अरुंद रस्ता आहे. इथेच बाबा ही करत आहेत, उसाला पाणी द्यायचं, बाबा जवळच आहेत. चल, तर मी डबा घेऊन आलेले आहे वडिलांचा.
गाडी लावली पाहिजे.
गाडी नाही आता कोण नाही येणार, चल.
तर ती घेते जेवण, विळा तेवढा घे, तो खाली पायात आहे.
कुठे आहे ग?
वडिलांचं जेवण घेऊन मी मळ्यात आलेले आहे. हे बघा, <laughs> कारण वडील सकाळी लवकर सात वाजता आलेले आहेत. लाईट जाते बारा वाजता, लाईट जा बारा नाही तीन वाजता लाईट जाते आणि फुल लाईट असते ते सकाळी सात वाजता आलेले आहे. त्यामुळे आंघोळ करून चहा घेऊन वडिला ही गव्हाला गहू आहे तर गव्हाला पाणी देण्यासाठी आलेले आहेत. तर म्हटलं आईला म्हटलं पटकन आवर, कारण वराड आत्ताच गेला, आम्हाला वाटेत भेटलं. तर हळदीचा आणि साखरपुड्याचा कार्यक्रम अगोदर आहे, लग्न उशिरा आहे सहा वाजता. तर गहू आता सध्या आहेत रानात, ऊस आहेत, काही ऊस कारखान्याला पण गेलेले आहेत. तर हे बघा गव्हाचं पीक आहे आणि इथेच वडील ह्याच गव्हाला पाणी देत आहेत, ह्याच रानात गहू आहेत. आता वडील शोधायला लागतील मला. तर हे बघा सगळीकडे आता गव्हाचं पीक चालू, गव्हाचं पीक आहे आणि सगळा गहू आहे आणि ऊस पण आहे. ऊस काय कारखान्याला गेलेला आहे. इथे काहीतरी पेरलेलं आहे, मकाचा असेल कदाचित, मका वगैरे जनावरांसाठी. आणि आता बाबा कुठे आहेत? हे बघा गहू, गव्हाला आता हे पाणी दिलेलं आहे हे आपण गव्हाला. आता सध्या गव्हाचीच पिकं आहेत, तिकडे गव्हाचं आहे. हे हे आहे ना, हे गव्हाचं शेत म्हणजे माझ्या वडिलांच्या ह्याच्यावर आहे हे. आणि हे जे दाखवलं ह्या बाजूचं हे माझ्या चुलत्याचं आहे. आणि हे सगळं क्षेत्र दिसत आहे माझे वडील आणि माझे चुलते, माझे वडील आणि चुलते हे सगळं. त्या नदी आहे पलीकडे, त्या नदीच्या किनाऱ्यापर्यंत सर्व जमीन आहे. आता वडील वडील कुठे आहेत आता मला शोधायला लागतील. मामा हा कुठं आहे, काय करताय? हा आले आले. वडिलांना मी मामा म्हणते कारण माझ्या आत्याची मुलं वडिलांना मामा म्हणायचे, त्यामुळं. आणू का तिकडं? नाही नाही, सावलीला बसून घ्यावा की, थांबा तर आले, थांबा. तर हे बघा अं, पाणी चाललं आहे पाटाने. अं, नारळाची तिथे झाडं दिसत आहेत ना, तर त्या नारळाच्या झाडापाशी विहीर आहे. तर त्या विहिरीचं पाणी इकडून असं पाटाने अं, इकडे खाली. हे सगळं शेत आहे ना, हे सगळं अं, म्हणजे आमच्या माझे चुलते आणि वडील यांच्याकडे आहे. तर हे सरळ असं बघितलं, हे वडिलांच्या ह्याच्यावर आहे. अं, अगदी नदीचे इकडे नदी आहे, बंधारा आहे मोठा ह्या बाजूला. तर अं, तिकडच्या बाजूला पण एक विहीर आहे. इकडं पहिली जुनी विहीर आहे शेतामध्ये आणि नदीच्या किनारी पण एक विहीर आहे, त्याच्या नदीच्या पलीकडे पण एक विहीर आहे. अशा दोन विहिरी इकडे आहेत. पण आता इकडच्या जुन्या विहिरीचं पाणी चालू आहे. <laughs> चालू असू दे. तर हे पाटातलं पाणी, मागे मी पाटात असा एक व्हिडिओ केला होता शेतातला, छान मस्त वाटलेलं मला. आणि अं, कांदे वगैरे पण लावलेले आहेत असे आईने, अं, तर ते पण घरी आईने नेऊन ठेवलेले आहेत. अं, भाजीपात वगैरे करायला घरी घेतलेले आहेत, त्यामुळे आता मी काही घेणार नाही. आणि हा ऊस आता हा नवीन लागण केलेला ऊस आहे. त्याचबरोबर ह्या बाजूला ज्वारीचं पीक आहे. सध्या मोठा ऊस त्या बाजूला आहे तिकडच्या. तर वडील अं, आता ज्वारीलाच पीक पाणी देत आहेत. ह्या बाजूला गव्हाला पण चालू आहे. पाणी निघालं का? मग कमी का आलंय पाणी? लाईट गेली? जेवत नाही का इथं बसून आलेला? होय का? बरोबर. हे ज्वारीचं पीक आहे, हे छोटस शेत आहे आणि इकडे खाली नदी आहे, शेजारी तिथं खाली नदी आहे, मोठी नदी आहे आणि नदीत पाणी पण आहे, बंधारे आहेत त्यामुळे. तर चला आता वडिलांना जेवायला आधी वाढते. तर लाईट गेली बरं का आता, त्यामुळे पाणी कमी आलेलं आहे. अं, त्यामुळं आता वडील जेवून घेतील आणि पुन्हा मग आता आम्ही घरी जाऊ, कारण लग्न ते हा हळदी वगैरे आहेत. तर थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला. इकडे पण बघा सगळं ज्वारीचं पीक आहे, अजून खूप आहे पण सगळीकडे शक्य नाही होणार फिरणं. ह्या बाजूला पण सगळं शेत आहे, ऊसच आहे सगळा. तर कसा व्हिडिओ वाटला तर चला बाय, टाटा.